Say hi.
Say hi.
Hi म्हणायचं नुसतं. येत आहेत येत आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप सॉरी की मी आज बऱ्याच दिवसांनंतर एक लाँग व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येते. पण प्रश्न हा पडतोय की काय कंटेंट शेअर करू, त्याच्यामुळे कळत नाही आहे. तुम्ही काही सजेशन्स पण देत नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडणार आवडत असेल आवडणार असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आपण तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि रेग्युलरली भेटीला येऊ. आज मी चालली आहे, आमच्या नात्यात एक लग्न आहे तर तिकडे. आणि कमालीची गोष्ट माहिती आहे, मी त्यांना पहिल्यांदाच भेटणार आहे. मला माहिती पण नाही आहे ते लोक कोण आहेत आणि घरातले घेऊन चाललेत. माझी बहीण पण आली आहे आज लग्नासाठी. आता जर ती कम्फर्टेबल असेल तरच मी तिला व्हिडिओमध्ये घेईन, कारण ती तेवढी कॅमेरा फ्रेंडली नाही आहे. मी पण नव्हते, पण आता हळूहळू होती आहे. तर ती नाही आहे, त्यामुळे बघू, जर ती आली तर तुम्हाला भेटवेन, नाहीतर कुठेतरी झलक दिसेलच. चला आधी आपण पळूया, आयुष पण येतोय, त्याची तयारी बाकी आहे. चला.
तू उलटी घे.
इथं वहिनीने साठं घातलेत.
लग्नाचं ठिकाण आमच्या गावापासून बऱ्यापैकी लांब असल्यामुळे आम्ही आधी बसने जाणार होतो, पण त्या दिवशी नेमका बसचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला रिक्षा करून तिथपर्यंत पोहोचावं लागलं. आणि आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचतो न पोहोचतो तोवर नवरा मुलगाही नुकताच आला होता.
ते मुलीकडच्या मंडळी उचलतात ना, मुलीकडचं तू उचलला ना तो. हा मी काय नाही करत, उचल ना.
आमच्या कोकणात ना लग्न समारंभ कोणत्याही हॉलमध्ये घेण्यापेक्षा आपल्या घराच्या आजूबाजूला असलेल्या मळ्यांमध्येच मंडप घालून लग्न लावलं जातं आणि यातही एक वेगळीच मजा असते. अगदी खाली बसून लग्न पाहता येतं आणि हे लग्नसुद्धा अशाच मळ्यांमध्ये मंडप घालून करण्यात आलं.
मग काय झालं, मज्जा, बस सगळं मिळेल बसवायला.
हे लग्न ना मुलीच्या घरी होणार होतं आणि मुलीकडच्यांनी अगदी असा छान मोठा ऐसपैस हवेशीर असा मंडप घालून सगळ्यांना व्यवस्थित बसता येईल अशा जागेची व्यवस्था केली होती आणि त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित लग्न पाहता आलं. बघा किती माणसं आली होती, पण अजिबात गचडी अशी झालीच नव्हती, कारण ऐसपैस जागा होती, त्यामुळे व्यवस्थित बसता आलं. गरमी होती, उन्हाळा आहे, त्यामुळे गरम तर होत होतं, पण तेवढं चालायचंच ना.
इथे नवरा मुलगा आलाय आणि नवरीची आई त्याचं औक्षण करतीये, त्याचं स्वागत करतीये.
हॅलो हॅलो.
ज्या दोघांच्या लग्नाला आज आपण आलोय त्या दोघांची नावं आहेत चिरंजीव दिलीप आणि ची सौंका दर्शना. आम्ही मुलाकडच्या बाजूने आलो होतो, पण मुलीकडच्यांशीही आमची चांगली ओळख असल्याने दोन्हीकडचे पाहुणे म्हणून गेलो होतो. नवरा मुलगा स्टेजवर गेल्यानंतर मंगलाष्टकांना सुरुवात झाली आणि विवाह सोहळा सुरू झाला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडौ विनायकमणौ चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. मुलीला पाठावर घेऊन या. शुभमंगल सावधान, लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तई सद्गुण साधोनी स्थिर कर्म योग पुल्या वा बांधवा धुरी नहेची कथिती कीर्ती कराम उज्ज्वलाम गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा. तारा बलं चंद्र बलं तदेव विद्या दैव बलं लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि. शुभमुहूर्त सावधान.
मंगलाष्टका संपन्न झाल्यानंतर लग्नाचे पुढचे विधी सुरू झाले आणि बॅकग्राऊंडला असा सनई चौघडा वाजत होता, त्यामुळे हे लग्न जरा वेगळंच वाटत होतं आणि छानही वाटत होतं. मंडळी, आपल्याकडे साजरे होणारे कार्यक्रम, पार पडले जाणारे समारंभ ही आपल्या माणसांना भेटण्याची एक संधी असते, हो ना? मंडळी, आमच्या कोकणात लग्नामध्ये सजावटीच्या वस्तू अशा मांडल्या जातात, ज्यांना रुखवत असं म्हणतात. मुलीकडची मंडळी हे काम करतात. आता या रुखवतामध्ये ही तुळस दिसतीये, बाजूला हे छोटंसं घर, इथे डोली आहे, इथे लग्न मंडप दिसतोय, इथे बेड वाटतं, हा कपाट, इथे भटजी, सनई चौघडा, अशा सगळ्या वेगवेगळ्या वस्तू मांडून ठेवल्यात, ज्यांना रुखवत असं म्हणतात. लग्नामध्ये मुलीकडची माणसं एका टेबलवर हे असं रुखवत मांडतात आणि मुलीसोबत हे रुखवत तिच्या सासरी पाठवलं जातं. इथे बैलगाडी दिसतीये, माहेरचा चुडा असं लिहिलेलं, इथे माहेरची साडी, इथे कासव, असं काय काय बरंच दिसतंय आणि खूप छान आहे. गणपती बाप्पा पण आलाय.
आता बाबा बोलवतायत.
हा हा आले.
लग्न मंडपाच्या अगदी बाजूला जेवणाची सुद्धा तयारी केली होती आणि इथे आता तीच जेवणाची पंगत तिची तयारी चालू आहे. मंडळी, हेच ते दोघं ज्यांच्या लग्नासाठी आज आपण आलोत, चिरंजीव दिलीप आणि ची सौंका दर्शना. तुम्हा दोघांनाही लग्नाच्या आणि इथून पुढच्या एकत्रित आयुष्याच्या मनापासून शुभेच्छा. मंडळी, हा व्हिडिओ ना मी एक चॅलेंज म्हणून घेतलं होतं. तोरूच्या साखरपुड्याच्या व्हिडिओमध्ये ऑकवर्ड होऊन मी जी चूक केली होती ती चूक मला सुधारायची होती आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ काही झाला तरी करायचाच असं ठरवलं होतं. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू लवकरच.